हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सहा वाजलेले आहे संध्याकाळच्या, चाललेलो आहोत खरेदीला. खरेदी म्हणजे एक तर आपला किराणा थोडासा भरायचा आहे, दुसरी अजून दिवाळीची काय खरेदी आहे, सोबत दादाला आरूला कपडे घ्यायचे आहेत. तर कपडे घ्यायचे म्हणजे तोंड वाकडं बघा, वर्षातून दिवाळीलाच घेता ना तुम्ही, तुम्ही कुठं कायम घेता? आम्ही तर रोज एक नवीन साडी नेसतो, रोज एक होतो. मग आता तुम्ही करता का जेंट्स?
मी चालू करणार आहे मग आमचं आमचं जेंट्स
तेच पुन्हा भैया दीदी म्हणतील आमचं आमचं सुरू करतो.
करायचं हळूहळू.
तर असो, त्यासाठीच विचार असायला ह्या यांना पण एक ड्रेस घ्यायचा होईल, आरूला पण होईल. ती किट्टोचं काय तळ्यात मळ्यात ते साडीवरतीच चालू आहे, ठीक आहे म्हणलं. आणि माझं तर काय मग एक आपल्या ह्याच्यातलीच एखादी बघायची, त्यामुळं ती तर खरेदीचं काही नाही. बाकी बाजार आणायचा आहे जो काय बनवायचा, एक दोनच आयटम मी बनवणार आहे, कारण होणार नाही आहे, तोंडावर आले सगळं. त्यामुळं बघूया कसं कसं खाणं न करणं करायचं, वर्षभर डबं भरून ठेवायचं, इकडे तिकडे थोडंसं द्यायचं, डबं भरून ठेवायचं, त्यांचं आलेलं असतंय, आपण खातच नसतो. आणि त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला असं होतं की ते वेस्टेज जातं. आणि यावर्षी तर जाणं पण नाही येणं पण नाही आहे, मग ते काय करायचं? जाणं येणं असेल तर मग ते आपण थोडीफार इकडं देऊ शकतो, तिकडं देऊ शकतो. जाणं येण्यामुळं काय होतं की दिवाळी केली तर वाटण्यात येते, तुमचं जाणं येणंच नसेल तर ते वाटायचं आता कोणाला, हा सगळा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे ठीक आहे, तूप आहे त्यामुळे बेसनाचे लाडू आवडतात आणि चिवडा एखादा असं पदार्थ बनवणार तेवढंच. बाकीचं मग पंत्या वगैरे दिवे ते खूप कामं आहेत, खूप सगळ्या गोष्टी. कुठे गेली जत्रा सगळी, कुठे गेली? चिक्या, टॅग्या, टायसन, पॅन्थर कुठं आहे? कुठे गेली पोरं?
टायशा आला तिकडं.
पॅन्थर अहो मागं लागणार ही आर्यनचा किल्ला. टायसू काय अरे बाळा, अगं माझी झाली चप्पल माझी ही पण तोडली. हे बघा पणा, हे बघा, हे टायसूचं काम आहे. काय झालं बाबा लंगडायला? आर्यनचा किल्ला मस्त केलाय ना. आणि ते सैनिक कुठे आहे याच्यावर? हां सैनिक
सैनिक वर आहेत बॉक्समध्ये पडले.
बॉक्समध्ये आहेत ना. हे आकाशकंदील वगैरे, हे तोरण आपल्याला निघालच नाही बघा. आणि त्यातलं धान्य संपलं तिकडचं, त्याच्यात धान्य भरावं लागणार.
हम्म.
सगळी लायटिंग वगैरे गांधीनगरला लाइटिंग वगैरे.
आता गांधीनगरला जायचं काय आणि बाजार कुठं भरायचा?
ती दोन आहे ती कुणाष्ट आणि मागणं पत्त्या नाही ती येते ती.
आपण का त्या
येतो म्हटलं काय आलाच नाही की.
नाही आले, त्यांनी पण गावाला गेलत्या ना.
हा कुठं?
त्यांनी मुलगीची यात्रा होती तिकडे गेले.
अच्छा अच्छा, जा पटकन जा आर्यनकर, वाट बघून ही करतोय.
जा घरात चल.
आणि हो ताईनो, आज आहे वसुबारस, तर वसुबारसच्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा. आणि उद्या आहे धनतेरस, तर त्याच्यासुद्धा खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. गांधीनगरमध्ये आलेला हो सीमा कलेक्शन तुम्हाला माहीत आहे, कधीही आर्यनची कपडे असू दे, किट्टोचे असू दे आणि दादाची, ह्या तिघांचं जे काय असेल ती खरेदी सीमामध्येच असते. पहिल्यापासून पहिल्यापासूनचं हे शॉप आहे आणि इकडे ना खूप चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या क्वालिटीची आणि आपल्याला जशी हवी तशी कपडे मिळतात. अगदी म्हणजे आपण जसं त्यांना सुचवू तशा हिशोबानं. ओटूच्या पॅन्टा दादा भरपूर वेळा ट्राय केलेल्या आहेत. ओटूच्या पॅन्टा फाटता फाटत नाही आहेत, काही प्रॉब्लेम येत नाही, म्हणून आम्ही इथं ओटू बघत होतो. पण त्यांनी सध्या सांगितले की ओटू पण आहे, पण त्याच्यापेक्षाही जे काही वेगवेगळं आहे ते बघा. आता जीन्स पॅन्टमध्ये एवढं काही लागत नाही. आपल्या बायकांसारखं साड्या खरेदीला आपल्याला किती वेळ जातो, किती डोकेदुखी असते. जेंट्स लोकांचं तसं नाही, अर्ध्या तासामध्ये यांची खरेदी होऊन जाते. फॅशन चेंज करा की, जा डार्क छान वाटतोय, हा पण छान आहे.
फुल आहे ते.
नाही मी म्हणते ह्याच्यातला हो आपला, हे बघा हे असं, हा मस्त आहे कलर.
फुल्ल म्हणालो.
एक काम करा, हा हा एक ट्राय करा, रिचेबल आहे की बघू. थोडासा आव आवळ पडतोय ना, त्यातली फ् जरा जास्त साईज बघा. हां दिसतोय की छान, काय झालं नाही दिसायला? हा असू दे हा कलर. तिथून मग दुसऱ्या एका ठिकाणी जायचं होतं. जाता जाताच रोडला ना दादाचे मित्र, लहानपणीचे मित्र, पहिला दादा कलिंगड्याचं स्टॉल लावत होते आणि त्यांच्याकडेलाच यांचा ना सरबताचा गाडा असायचा मार्केट यार्डामध्ये, जिथं मोठ्या मोठ्या अडती असतात ना तिथं. त्यावेळेला हे दोघं मित्र होते. पुन्हा मग म्हणतात ना ज्याचं त्याचं जिकडं तिकडं रस्ते वेगळे झाले, दादा फॅब्रिकेशनमध्ये आले आणि यांचं मग हे व्यवसाय त्यांनी वाढवले, वेगवेगळे केले. तर तिथं आम्ही डोसा ट्राय केला, एवढा सुंदर मऊ सॉफ्ट, अगदी चवीला, मीठ जास्त नाही कमी नाही काय नाही, एकदम छान, कुठलाही आंबट नाही काय नाही, असा मस्त असा डोसा जो आहे तो तिथं खाल्ला, थोडा चहा घेतला. आणि त्याच्यानंतर मग तोरणं, आपल्या पोर्चला ना तोरण लागतं खूप मोठं, आणि गेल्या वर्षीचं तोरण ना मधनंच तुटलं, ते काढलंच नाही पुन्हा आम्ही. एकदा बांधलं ते बांधूनच होतं आणि उन्हानं काय झालं की त्याचा धागा एवढा कमजोर झाला की ते दोन्ही भागामध्ये तुटून आलं बाहेर. म्हणून मग या वर्षी आणि बघत होतो. पण रेट बघा, गेल्या वर्षी हेच तोरण एक हजारला बसलेलं होतं, या वर्षी हेच तोरण आम्हाला बसत आहे अठराशे रुपये सांगितलं. आम्ही भरपूर म्हणजे हे केलं, दोन तीन जागी चौकशी केली. यामध्ये पण ना हे असतं म्हणजे फरक असतो. फुलांची क्वालिटी म्हणा, त्यात वापरणारी गुलाबाची, आता खाली जे पांढरं आहे ना ते वेगळं आहे, ते महाग जातं कारण त्याच्यामध्ये ना गुलाबाची फुलं वगैरे आहेत, थोडंसं वर्क वेगळं असतं, असं असतं प्रत्येकाचं वेगवेगळं वेगवेगळं असतं. असो त्याच्यानंतर मग पुढं आले आणि मला ना आता बघा दिवाळी तर झाली, पण आता लग्न सज म्हणजे सीझन होतो सुरू पंधरा वीस दिवसात, आणि त्याच्यानंतर लग्नाच्या वेळेलासुद्धा खूप सारी अशी बुकिंग माझी ऑलरेडी आहे आधीच ॲडव्हान्समध्ये. त्याच्यामध्ये काही साड्या ज्या आहेत ना त्या मी तयार करायला दिलेल्या आहेत, मग ती काही डिझाईन, कपडा वगैरे ते सगळ्या गोष्टी बघून असतं. मग त्याच्यासाठी ना आधीच मी दिले म्हणजे देत असते की बाबा हां हे आहे, कारण पंधरा ते वीस दिवस माल तयार होऊन यावं लागतं. त्यामुळे मग इकडं माझं हे पण महत्त्वाचं काम होतं. काही ब्लाऊज होते, ब्लाऊज दिवाळीनंतर भरपूर मिळतील तुम्हाला. आणले आणल्या उचका बुचकी दाखव. तर मला आणि किट्टोला आणले, आम्हा दोघींसाठी सँडल घेऊन आले.
दोन्ही सेमच आहेत.
तुला कुठलं पाहिजे? ए ती मला आहेत.
मी मी जर म्हणलं असते की हे मला पाहिजे तर ती म्हणली असती नाही ते मला आहे.
नाही का, ते तुलाच घेतले तिथे, ते तिला घेतले.
ये देखो, बसलं का तुला व्यवस्थित?
हम्म, बसले.
बसते तुला काय?
ही अशी पण घालू इथं. ए तुलाच आहे हो की खरं लय मोठा आणलायसा.
अरे त्याची खरेदी उद्या आहे. तुझ दोन पप्पा जायचं खरेदीला आज.
आणि मी
तू घेतले कडे आपल्या दोन साड्या ना, आणि तुला काय मी मी मी
एकच घेतल्या आणि ड्रेस.
जावा मग उद्या तुमचं तुम्ही तुम्ही पप्पा बरोबर जावा उद्या. हा जो दिवस आहे हा दुसरा दिवस आहे वसुबारसेचा, म्हणजे आजचा व्हिडिओ तुम्हाला आज आलेला आहे, मिक्समध्ये आलेला आहे. तर आजीसाठी मी जे बनवलं होतं ना ते मी भरून ठेवलं नाही, कारण रात्री मी तिकडे गेले, त्याच्यानंतर पुन्हा आल्यानंतर पुन्हा माझी बाकीची कामं स्वयंपाकाची हे ते, त्यामुळे ते तसंच राहून गेलं. झाकून मात्र ठेवलेलं होतं, ते आता काढून शिफ्ट करून घेतलं दुसऱ्या डब्यामध्ये. आता हा आहे तसा डबा तिला भरून देणार आहे. आता माहीत नाही बाबा, सगळं केलं मी आधी, लवकर करायचं लवकर ही व्हायचं, पण झालं, वेळ झालेला आहे, त्यामुळे मला काय वाटत नाही की दिवाळीपर्यंत तिला मिळेल न मिळेल. बाकीच्या सगळ्यांच्या पोहोचलेल्या आहेत. असं त्याच्यानंतर चहा वगैरे ठेवलं. आणि आज मला ना थोडंसं देवघर क्लीन करायचं होतं, देवघरातली सगळे देव काढायचे होते, स्वच्छ घासायचं होतं, कारण आता दिवाळीच्या तोंडावरती ना सगळं हे जर आधी करून घेतलं तर ठीक, नाही तर सणामध्ये ते सगळं घासत स्वच्छ करत आणि पुसत बसलो तर लय अवघड होतं. आणि शक्यतो आपले तांबा पितळ ह्यातले दिवे वापरण्यापेक्षा सरळ मातीचे दिवे जे आहेत ते वापरलेले सगळ्यात बेस्ट. ते लाईटीचे चार्जिंगचे भरपूर सारे असतात, त्याच्यापेक्षा पण सगळ्यात बेस्ट आहे मातीचे दिवे. बरं, मला ना विचारलं जातं की अमावस्या ज्या आहे ना त्या दिवशीच लक्ष्मीपूजन आहे, मग त्या दिवशी श्रीयंत्र सेवा, कुंचन सेवा वगैरे ह्या सेवा करायच्या का? हो, बिनधास्त करायच्या. पौर्णिमा अमावस्या उलट ह्या दिवशी तर सेवा जास्त पटीने केल्या जातात. त्यामुळे त्या दिवशी बघा मंगळवार येत आहे, अमावस्या पण आहे, सगळंच आहे. त्यामुळे तुम्हाला घरात तुमचा कुंचन असेल तर तो व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. संध्याकाळी ज्या वेळेला तुम्ही पूजा करता ना त्याच वेळेला कुंचन भरा आणि श्रीयंत्राची सेवा जी असेल ती त्याच दिवशी करा. जे काय तुम्हाला लक्ष्मीची सेवा जेवढी करायची आहे तेवढी सगळी त्या दिवशी करा. त्याचं म्हणजे म्हणतात ना सेवेचं चार पटीनं फळ मिळतं. बाकी तशी तर सेवा मी तुम्हाला कायम एक सांगते बघा, आपल्या ज्या काही सेवा आहेत किंवा जे काय असेल ते सगळं आपल्या कर्मावरती सुद्धा असतं अवलंबून. कमी सेवा करू दे पण कर्म चांगलं पाहिजे, कमी सेवा असू दे, ह्या सगळ्या गोष्टी तिथं महत्त्वाच्या ठरतात. कारण जे मला बोलतात की बाबा एवढं करतो एवढं करतो पण ते गोष्टी होत नाहीत किंवा काही गोष्टी अशा आहेत किंवा नाराज आहेत, त्यांना मी कायम उत्तर दिलेलं आहे की कुठेतरी एक असा पण पॉईंट आहे तो बघा, हे केल्यानंच अमुक गोष्ट होते हे पूर्णपणे खोटं आहे. प्रत्येक वेळेला बऱ्याच गोष्टींचा एक समतोल राखल्यानंतर त्या गोष्टी पूर्ण होतात. असो, आता याचं बरेच वेळेला बोललेले. आज ना मस्त असा मसाले भात आणि सोबत तुपातला शिरा करणार आहे, कारण तूप तर आहे भरपूर आणि किती पानं घाला, काहीही घाला, कुठेही ठेवा. आता फ्रीजमध्ये ठेवलं, बरेच जण म्हणतात फ्रीजमध्ये ठेवू नका, मग लाडू तर बनवायला वापरायचंच आहे, पण शक्यतो रोजच्या जेवणामध्ये असं वरणं एक चमच्याभर घ्यायचं म्हणलं तर कोण घेतं, कोण जाग्यावर असतं, कोणाचे डबे असतात, त्याच्यामध्ये होत नाही. आता लागलेत मुलांना सुट्टी, तर मग म्हणलं चला जेवणामध्ये पण घालूया, वरणं पण होईल. आणि भातामध्ये जर तुम्ही तूप घेतलं, मग कुठलाही भात असू दे मसाला, तर छान लागतो. मी त्याच्यासाठी वांगं घेतलेलं आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, आपले बेसिक मसाले जे आहेत ते घालायचे आहेत आणि बस तांदूळ जे आहे ते स्वच्छ धुवून घालायचे. हा भात किंवा याच्यामध्ये कुठल्याही भाज्या घाला, झटपट होणारा भात. आणि तुपाची जर धार घेतली तर याच्याबरोबर तुम्हाला कुठल्या डाळीची गरज नाही, कशाचीही गरज नाही. फक्त एवढंच आहे की एकदम असा फडफडीत करायचा नाही आहे, थोडासा ओलसर ठेवायचा आहे, त्याच्यासाठी पाणी जास्त घालायचं. कधीही जेव्हा आपण त्याच्यामध्ये ना भाज्या घालून करतो ना तर तो भात फडफडीत अजिबात करायचा नाही, मऊ करायचा आणि थोडासा असा हाताला लागला पाहिजे असं करायचं. एकदम फडफडीत घातला तर मग उपयोग नाही आहे आणि ते चवीला पण तेवढा लागत नाही आहे. विदाऊट भाज्याचा मात्र फडफडीत करायचा आणि त्याच्याबरोबर डाळ वगैरे किंवा वरण वगैरे जर केलं तर तो भात खूप छान चवीला लागतो. आता तूप घेतलं, थोडासा रवा जो आहे तो मी व्यवस्थित भाजून घेतला. रवा भाजला की वरनं पाणी ओतलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते कसं उडतंय बघा हे, म्हणून ही रिस्क मी शक्यतो घेत नाही आहे. बरं, आज वसुबारस आहे. तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये गाई वासराची मूर्ती असेल तर पूजा करा, पण खरी पूजा कशी असते तर कुठंही तुमच्या जवळपास गाई असू दे, मग त्या अनाथ असू दे, एखादा गोठा असू दे किंवा देवाच्या असू दे, तिथं थोडं का होईना आज डाळ आणि हरभऱ्याची डाळ आणि गूळ घेऊन जा आणि त्यांना खायला घाला. ते नसेल तर थोडासा चारा का होईना खायला घाला. घरात देवघरामध्ये जी पूजा करतो ती पूजा तर ठीकच आहे, पण त्याच्यापेक्षा रिअल गाईची पूजा जर केली तर ती खरी वसुबारस आहे. त्यामुळे होता होईल तेवढं जवळपास असणाऱ्या गायींची आज सेवा करा किंवा त्यांना खाऊ द्या. चला, या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.